एक दिवस मला फोन आला की राजा सरांच्या असिस्टंट टीमकडनं त्यांचा फोन आला की उद्या सकाळी 10 वाजता तू चेन्नईला राजा सरांच्या स्टुडिओत येऊ शकतेस का? इन्स्टंट फ्लाईट बुक केलं मी <laughs> त्याच्या त्या दिवशी. हो, येणार आहे म्हटलं. आणि 7 वाजताचं फ्लाईट घेऊन मी पुण्यातनं चेन्नईला पोचले आणि 9:45 वाजता वगैरे मी डायरेक्ट स्टुडिओतच गेले. तर राजा सर होते तिथे. मला असं झालं, बापरे, 10ची वेळ होती रेकॉर्डिंगची आणि ते 9:45ला आहेत स्टुडिओमध्ये. जनरली कसं होतं की आता मला ज्यांच्याकडे गायचं आहे अशा लोकांनी जर मला गायला बोलवलं तर ते मी गाणं आशीर्वाद समजून गाते, त्यामुळे मला त्याचं पेमेंट नको असतं. सगळ्यात मला कमाल गोष्ट राजा सरांची काय वाटली माहितीये? ते ना एकतर त्यांचं गाण्याचं एक्सप्लेन करण्याची पद्धत ही हातवाऱ्यांनी अशी जास्ती आहे, ते फार बोलत नाहीत. तर त्यांना जर म्हणायचं असेल की बीट टू बीट तुझं गाणं झालं पाहिजे, टा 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 असं आलं पाहिजे, असं त्यांचं म्हणणं असतं. आपलं गाणं अत्यंत फोकसनी ऐकत असतात. पण राजा सर हे आवर्जून पेमेंट तुम्ही घेतलंच पाहिजे असं सांगणारे आहेत. <laughs> हे खूप रेअर आहे की मी त्यांना म्हटलं की मला तुमच्याकडे गायला मिळणं हे माझं स्वप्न पूर्ण झालंय, मीच तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. <laughs> तुमचा आशीर्वाद आहे, तुम्ही मला गायला बोलवताय, दोनदा गायला बोलवताय, मला नकोय ह्याचं पेमेंट. पण ते नाही ऐकत म्हणजे नाही ऐकत. त्यांची टीम मला पहिल्यांदाही त्यांच्याकडे गायले तेव्हा ते म्हणाले होते की if you want your song to be there in the movie, you will have to accept the charges. <laughs>